कशा प्रकारचं ही संकल्पना आपल्याला आली आणि अ, नेमकं काय माहिती द्याल? बोला बोला.
आपलं मुंबई साठ, जोगेश्वरी साठ होतं आणि यावर्षी साठा वर्ष आहे, आपलं मेघवाडी राज्याचं साठा वर्ष आहे आणि आपलं मेघवाडी जोगेश्वरी पण साठ आहे. त्याच्यासाठी आपण मग एक ठरवलं की जोगेश्वरी साठ या हिशोबाने जोगेश्वरीचं वास्तू, जोगेश्वरीच्या ऐतिहासिक वस्तू या आपण हे करूया, या असं वा- कार्यकर्त्यांनी ठरवलं, त्याप्रमाणे संकल्पना आली आणि याप्रमाणे आपण हे पुढे काम करण्यात आलं.
नाही, पण आम्ही जर आम्ही जे पाहिलं की अ, जशाच्या तशा आपण अ, गुंफेचं याकडे सादरीकरण केलेलं आहे. साधारणतः किती दिवस लागले, कशा प्रकारची मेहनत आपल्याला लागली, काय सांगाल?
याच्यासाठी जवळजवळ दोन अडीच महिने सगळे कार्यकर्ते काम करत होते आणि आम्ही स्पेशल धन्यवाद मानणार अमन विधाते यांचं. यांनी पंधरा दिवसात हे काम आम्हाला एकदम एकदम फर्स्ट क्लास करून दिलं. जशीच्या जशी गुंफा इथे उभी करून दिली. आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही अ, आभार मानणार. त्याचप्रमाणे ही संकल्पना आमच्या सर्व कमिटीची, सर्व मंडळाची आणि सर्वांची आहे. सर्वांनी मिळून ही अ, संकल्पना आयोजन केली.
तर अ, जोगेश्वरी साठ म्हणजे पिनकोड हा साठ आहे आणि अ, मेघवाडीच्या राजाचा थाट आणि हे साठावं वर्ष आहे, हिरक महोत्सव आहे आणि या पार्श्वभूमीवर अ, हा अकरा दिवसाचा, आता दहा दिवस झालेले आहेत, त्या दहा दिवसाच्या मध्ये कशा प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न केलात, काय सांगाल?
अ, ह्या दहा दिवसामध्ये आम्ही विविध कार्यक्रम सा सादर केलेले होते. आता अ, ह्या गेल्या रविवारीच आम्ही म्हणजे कालच अ, इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं. आम्ही सालाबाद अ, रक्तदान शिबिर करतच असतो. यावर्षी चांगला आम्हाला प्रतिसादही चांगला मिळाला होता. अ, तसंच अ, लहान मुलांसाठी विविध शैक्षणिक अ, उपक्रम पण आम्ही राबवतो आहे. काल काल लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, जे त्याच्यातून नवीन नवीन काही अ, आपले अ, भविष्यातले अ, अ, मुलं आपला घडवू शकतील या हिशोबाने आम्ही चांगल्या स्पर्धा पण देखील गा- काल केलेल्या होत्या. तसंच ह्या स- गणपतीसाठी ह्या साठ वर्षा जे आपल्या गणपतीला झाली त्यासाठी विविध अ, आपले जे कार्यकर्त्यांची जी मेहनत होती त्या मेहनतीला एक उजाळा म्हणूनही आम्ही त्यां अ, बाहेर एक सुंदर असा लेख अ, आम्ही अ, तिथे लावलेला आहे, जेणेकरून त्यांची अ, एक स्मरण आम्हा आमच्यामध्ये राहावं आणि त्यांची आठवण आम्ही अ, कायम जोपासावी यासाठीही आम्ही अ, कायम त्यांच्या स- अ, तत्पर असतो.
बरोबर. विसर्जनाचं नियोजन अ, कशा प्रकारे असतं, कशा प्रकारे विसर्जन, कारण की आम्ही अ, बऱ्याच वर्षापासून बघतोय की मेघवाडीचा राजा येतो आरामशीर आणि जातो आरामशीर, तर तर कशा प्रकारचं नियोजन आहे या ठिकाणी?
त्या ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे, म्हणजे त्यांचा आहेच असतोच आणि त्यांनी आमच्यातर्फे पण ते त्यांना आम्ही सांगतो. पण सर्वात विशेष म्हणजे आमच्या याला मिरवणुकीसाठी बरेच असे भाविक मुलं असतात की ते आम्हाला सहकार्य किंवा व्यवस्थितरित्या कोणी कशा गोष्टीला असं गालबोट लावत नाही, व्यवस्थितरित्या असं ते आमचं विसर्जन होतं. आम्ही श्याम कमीत कमी श्यामनगरपर्यंत आम्ही एक साडे एक वाजेपर्यंत जातो, साडेबारा एकपर्यंत जातो आणि आमचं विसर्जन एक अडीच दोन वाजे दोन वाजेपर्यंत होतं.
मेघवाडी पोलीस स्टेशनचं कशा प्रकारचं सहकार्य आपल्याला लाभलं यामध्ये?
आम्हाला ते सतत सहकार्य करत असतात. म्हणजे आमच्या काही कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये आम्हाला इन्व्हॉल्व होतात. आम्ही त्यांच्यासाठी पण काही ना काही त्यांना बोलवून त्यांच्या त्यांच्याकडे ऑफिसर त्यांना ऑफिस आरती करून घेतली आणि त्यांनी आम्हाला विशेष करून आम्हाला ते मिरवणुकीसाठी आम्ही समजा एखादं तिकडे काय जाऊन हे झालं म्हणजे असं अ, थोडी आमची चूक काय झाली तर ते आम्हाला सांभाळून घेतात.
सांभाळून घे.
काल आम्ही जो सत्कार केला, आम्ही जे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे जे खेळाडू होते कराटेमध्ये, वेटलिफ्टिंगमध्ये जे आपले खेळाडू होते त्या खेळाडूंचा देखील आम्ही सत्कार केलेला होता. तसंच दहीहंडीमध्ये जे आपल्या जोगेश्वरी म्हणजे दहीहंडीची पंढरी म्हणूनच ओळखली जाते, त्या दहीहंडीच्या पंढरीमध्ये जे ज्या प पथकांनी आपला जोगेश्वरीचं नाव एक वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवलेलं आहे, उच्च स्तरावर नेऊन ठेवलेलं आहे, त्या सर्व पथकांचा आम्ही इथे सत्कार केलेला आहे.
बरोबर.
तसंच दहाव्या थरावरती जी चिमुकली जय जवानची चिमुकलीने जो प पराक्रम केलेला होता, दहा थरावरती जाणं म्हणजे एक खूप मोठी कामगिरी तिने पार पाडलेली होती.
बरोबर. बरोबर.
तिचा सत्कार आम्ही जेव्हा आमचा राजाचं आगमन होतं त्या राजाच्या आगमनाच्याच वेळी आम्ही तिचा सत्कार केलेला होता. असं विविध क्षेत्रामध्ये आम्ही ह्यावेळी ठरवलेलंच होतं की जोगेश्वरीमधल्या जे सुप्त कलागुण आहेत त्या कलागुणांना आम्हाला वाव द्यायचा होता, त्या कलागुणांना एक प्लॅटफॉर्म त्यांना तयार करून द्यायचा होता की हे हे कलागुण आमच्या जोगेश्वरीमध्ये आहेत, हे ह्या ह्या प्रकारची ल कलाकार आमच्या जोगेश्वरीमध्ये आहेत. आणि त्या म्हणजे आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आमच्या राजाच्या आशीर्वादाने की ह्या वर्षी तरी आम्ही तेवढं पूर्णपणे नाही पण एक विशिष्ट लेवलपर्यंत तरी पोहोचलेलो आहे.
बरोबर. बरोबर.
पण होतं त्यावेळेस आमचे जे महेश सावंत आहेत कार्यकर्ते, फार चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांचे सहकार्य नेहमी आपल्याला असतो. आणि आमचे ज्यावेळेस आगमन झालं त्या दिवशी जो कोकण नगरचे जो गोविंदा पथक आहे त्यांनी आमच्या राजाला सलामी दिली, उत्कृष्ट अशी सलामी दिली, सर्वांना फार आवडली. आणि आमच्या शाखेजवळ जे कार्यकर्ते जमा झाले होते त्यातून सर्वांनी त्यांचा सन्मान केला. त्यावेळी त्यांचा सर्व धन्यवाद. Thank you.
तर आपण पाहिलं अं, जोगेश्वरी म्हटलं म्हणजे सांस्कृतिक उपक्रमांची पंढरी म्हटलं जातं. त्यामध्ये दहीहंडी अं, असेल किंवा गणेशोत्सव साजरा करणार किंवा अं, नवरात्र सा- सा- साजरं करणं असून दे, असे बरेच उपक्रमांसाठी जोगेश्वरी म्हणून उप- ओळखली जाते. आणि त्यामध्ये मेघवाडी गणेशोत्सव अं, मंडळाने एक भव्य दिव्य असा नजारा या ठिकाणी अं, सर्वांसाठी, सर्व भाविकांसाठी समोर आणलेला आहे. जोगेश्वरी गुंफा या ठिकाणी बनवली आहे. कॅमेरामॅन इम्रान स्वामी, संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.